रामफळ हे एक गोड फळ असून उन्हाळ्यात रामनवमी दरम्यान येत असते. फळाचे आवरण तपकिरी, केशरी रंगाचे असते. रामफळ सर्वांना माहीत असून रामफळ हे सीताफळाच्या जातकुळीचेच आहे. वर्षभर बाजारपेठेत ही फळे मिळत नाहीत. रामफळाला बाजारपेठ आहे. मागणीही मोठ्या प्रमाणात असूनही फळबागायतदार लागवडीचे दुर्लक्ष करीत असल्याने भविष्यात कोरडवाहू माळरान जमिनीतही येणारे रामफळ नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. रामफळाचा गर अतिशय गोड, मधुर व पोट भरण्यासारखा असतो. आईस्क्रीममध्ये रामफळाच्या गराचा उपयोग करतात. रामफळामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते. रामफळ रुचकर, मधुर व वातूळ असते. रामफळाचा गर दाह, पित्त, तृष्णा, श्रमनाशक आहे. या फळात अजीवनसत्व व शर्करा असते. अंजनगाव, अकोट येथील पानतांडेधारक स्वतः बिड्यांच्या पानासह पपईसह रामफळाची किरकोळ विक्री करतात. फळे विक्रेते रामफळ दीडशे ते दोनशे रुपये प्रति किलो असा दर सांगतात. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव तालुक्यातील सिंचन क्षेत्रातील शिवाराच्या बांधावर रामफळाची झाडे हमखास आढळतात. शेतकऱ्यांनी रामफळाचे उत्पादन घ्यायचे ठरवले तर या मालाला हमखास बाजारपेठ आहे. बिब्बा, कवठ, सीताफळ, जांभूळ रामफळाच्या लागवडीसाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ प्रयत्न करीत असताना शेतकऱ्यांचा प्रतिसाद नसल्याने कोरडवाहू फळ पिकाच्या जाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. रामफळसुद्धा असे एक दिवस नामशेष होऊन जाईल अशी भीती कृषीतज्ज्ञ व्यक्त करतात. राज्यात रामफळाच्या मोठ्या प्रमाणात बागा नसल्याची खंत दुर्मिळ प्रजाती व वनस्पती संवर्धन समितीचे सदस्य धनंजय मिसाळ यांनी व्यक्त केली. ग्रामीण भागात परसदारी किंवा शेतावर एखादे झाड असते. राहुरी, परभणी, आंध्र प्रदेशातील संगारेड्डी येथील सीताफळ संशोधन केंद्रातही रामफळावर संशोधन सुरू नाही. कृषी विद्यापीठांनीही नवीन प्रजातीचे वाण विकसित केलेले नाही. अन्य फळांच्या बागांबरोबर काही पूर्वीच्या शेतकऱ्यांनी रामफळे झाडे लावली. शेळी, म्हैस, गाई, गवा आदी वन्य प्राण्यांपासून बागेचे संरक्षण करण्याच्या हेतूने रामफळाची पाने विषारी असल्याने ते कोणतेही प्राणी खात नाही. उन्हाळ्यात या झाडाला पाणी लागत नाही. फेब्रुवारीपासून झाडांची पानगळ सुरू होते. मार्च ते जूनमध्ये पाणी दिले नाही तरी झाड तग धरून राहते. रामफळाच्या एका झाडापासून वर्षभरात सुमारे शंभर किलो फळे मिळतात. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बहर फुटतो. जानेवारी ते मार्चच्या कालावधीत झाडावर फळे दिसून येतात. एका झाडापासून जास्तीत जास्त प्रमाणात फळ लागल्यास दोन हजार रुपये उत्पन्न मिळते, असे शेतकरी साहेबराव गबने यांनी सांगितले. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सीताफळ, संत्री येतात. एप्रिलनंतर आंबा, जानेवारी ते मार्चमध्ये रामफळ येतात. परिणामी बाजारपेठेत कोणत्याही फळाशी रामफळाला स्पर्धा करावी लागत नाही. चांगला भाव मिळतो. सरासरी सात वर्षाच्या एका झाडापासून वर्षाला दीडशे ते अडीचशे फळे उत्पादन मिळते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.